नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू आहे. आज सकाळपासून शरद पवार आणि supriya sule गोविंदबाग या ठिकाणी आहेत. शरद पवार आपल्या गटातील उमेदवार आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधत असतानाच अजित पवार गटातील काही कार्यकर्ते गोविंद बागेत आले. त्यांनी बारामतीच्या खासदार supriya sule यांचे देखील मतदान माळेगाव साखर कारखान्याला असल्याने supriya sule यांची भेट घेऊन त्यांना कपबशी या चिन्हावर आपले बहुमोल मत द्यावे अशी विनंती केली आणि अजित पवार गटाचे जे पत्रक आहे ते supriya sule यांच्या स्वाधीन केले. त्यानंतर supriya sule यांनी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना चहापान देऊन त्यांचा सन्मान केला.
मला असं वाटतं सहकारमधले जे तज्ज्ञ आहेत माझ्यापेक्षा त्यांना विचारला हा प्रश्न हा जास्त संयुक्तिक राहील, कारण अनेक अनेक वर्ष सहकार चळवळीत काम केलेले किंवा प्रशासकीय कामात काम केलेले अनेक तज्ज्ञ लोक महाराष्ट्रात आहेत. मला असं वाटतं त्यांचं मत घेतलं तर जास्त योग्य. गेल्या साठ वर्षात म्हणजे सहा दशकात महाराष्ट्रातली विकासाची कामं आणि पुढचा विचार करून ते काम करणं, म्हणजे आज मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की या देशात पहिली ए I lab ही बारामतीत होतीये आणि त्याच्यामागे आदरणीय पवारसाहेब आणि प्रताप पवार, राजूदादा यांचं खूप मोठं योगदान आहे. अनेक प्रयोग देशात जे सुरू होतात त्याच्या आधी ते बारामतीत होतात आणि गेले सहा दशकं बारामतीचं हे काम देशाने पाहिलेलं आहे आणि बारामतीकरांच्या टीम वर्कचं हे सगळं क्रेडिट. आदरणीय पवार साहेबांना साथ या बारामतीकरांना दिली आणि त्याचबरोबर असंख्य कुटुंब आहे ज्यांचं खूप मोठं योगदान ह्याच्यात आहे. प्रत्येकाने एक एक त्यांचे कष्ट करूनच हे एवढा मोठा कारखानाही झाला, त्याच्याबरोबर एवढ्या मोठ्या संस्थाही उभे झाल्या, टेक्निकल सपोर्ट अनेक लोकांचा होता, त्यामुळे हे एक मोठं टीम वर्क आज आपल्याला बारामती. कौटुंबिक संबंध आमच्याकडून नेहमीच राहतील आणि नाती जपणं मला असं वाटतं ही आपली संस्कृती आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून कुठल्याच नात्यात कधीच अंतर येणार नाही. आणि फक्त पवार नाही, आदरणीय पवारसाहेब आणि माझ्या आईनी जी जी नाती अनेक वर्ष जपली आहेत, राज्यात असतील, देशात असतील, परदेशी असतील, ती जपण्याचा एक प्रांजळ प्रयत्न हे आपल्या संस्कारातच आहे. त्याच्यामुळे मला त्याच्यात काही वेगळं किंवा नाविन्य वाटलं नाही माहिती, ते नलावडे सरांना विचार
ताई, दोघांना संधी दिली आता अ, त्यावेळी.
ठीक आहे ना. बघा, अण्णा माझ्या वडिलांच्या वयाचे, त्याच्यामुळे अर्थातच अण्णा जे काही म्हणतील ते एक ज्येष्ठ म्हणून एक वडिलांच्या जागी त्यांना मी नेहमीच मानलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना मला काहीही बोलण्याचा अधिकार आहे, त्याला मी आशीर्वाद समजते. बघा.
बघा, आम्ही याच्यावर कधीच काही बोललेलो नाही. ह्या सगळ्या चर्चा माध्यमातूनच ऐकायला येतात, त्याच्यामुळे तुम्हीच काय ते ठरवा. एक तर आमचं आमचं पॅनल पक्षाचं नाही, आमचं पॅनल हे शेतकऱ्यांचं, कष्ट करणाऱ्यांचं, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या लोकांचं पॅनल.
पद्धतीने चर्चा देखील झाली.
आमचं पॅनल कुठलाही राजकीय विषयच नाही. माझं पहिल्या दिवसापासून मत आहे की कुठलीही गोष्ट रेटू नये.
बूम बूम बूम.
आणि सेंट्रल बोर्ड, मला काळजी एकच आहे की आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच आज शिक्षणाचा दर्जा काय हे पाहताय. आणि मी म्हणत नाही, आसरचा रिपोर्ट बघा, केंद्र सरकारचा रिपोर्ट बघा. आसरच्या रिपोर्टमध्ये शिक्षण असेल, गणित असेल, त्याच्यात भारतात, महाराष्ट्रात आजही मोठे चॅलेंजेस आहेत, आव्हानं आहेत ना. त्यामुळे शिक्षणात एक केंद्र सरकारचा पॅटर्न जर राबवला तर एस एस सी बोर्डाचं काय होणार?
हॅलो हॅलो,
एस एस सी बोर्डात मी स्वतः शिकलेली आहे.
विकास बोलतो बारामती.
प्रत्येक बोर्ड असावं जरूर, केंद्राचा सी बी एस ई असावा, पण तो अधिकार पालकांनी घ्यावा.
अहो बाईट चालू आहे इथं, बाईट चालू आहे इथं ताईंची.
आपण कसं घेणार? सरकार कशी त्या कुणावर असं फोर्स करणार ना?
हा, मग आता बाईट चालू सोडून देऊ का आणि मग सोडून जाऊ का?
चुकीचं आहे. माझं म्हणणं आहे की आई वडील ठरवू दे ना, सरकार कसं ठरवणार आमची मुलं कुठली भाषा शिकणार?
बाईट चालू आहे इथं, हातात कॅमेरा धरला त्यामुळे.
पालकांनी तो निर्णय घेतला पाहिजे. आणि केंद्र सरकारने अशी कुठलीही गोष्ट कुठल्याच राज्यावर लादू नये या मताची. सभा या खरं तर साधारणपणे साहेबांनी आणि मी इतक्या वर्षात कधीच या इलेक्शन्स लढायचा तर विषयच नाही, पण आम्ही नेहमी शुभेच्छाच दिलेल्या आहेत. आणि साधारणपणे अनेक वर्ष निवडून आलेल्या पॅनलला ताकदीने केंद्रात आणि महाराष्ट्रात मदत, आणि ह्या एकट्याच नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या सहकार चळवळीला आदरणीय पवार साहेबांनी सहा दशकं ताकद दिली आहे. साहेब कधी त्याच्यात लढलेले पण नाही आणि त्यांनी कधी लक्षही घातलेलं नाही. आणि तेच आम्ही आजही करतोय. हे कष्ट करणाऱ्यांचं पॅनल आहे. हे पॅनल शे जो काळ्या मातीशी इमान राखणारा जो कामगार आहे, जो शेतकरी आहे, त्यांचं हे पॅनल आहे. आणि मला असं वाटतं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आवाज हा असलाच पाहिजे. आणि आमचा माझा स्वतःचंच मत आहे की कुठलंही राजकारण सहकार चळवळीत येऊ नये आणि इलेक्शनशिवाय, बिना इलेक्शननी सगळ्यांनी एकामेकाशी चर्चा करून मार्ग काढला पाहिजे, हे माझंही मत आहे. त्याच्यामुळे इलेक्शनाचा घाट घालण्यापेक्षा सगळ्यांनी समंजसपणा दाखवून सगळ्यांनीच एकत्र येऊन केंद्रबिंदू काय तर कारखाना चांगला प- चालला पाहिजे, हेच आपण लक्ष ठेवलं पाहिजे ना.
अजित.